भारतामध्ये भ्रष्टाचाराचे मोठं केंद्र जर काय कुठे असेल तर मनमाड शहर हे मोठे भ्रष्टाचाराचे केंद्र हे दिसून आलेले आहे लोकांना. छत्रपती संभाजीनगर ते महर्षी वाल्मिकी स्टेडियमच्या वाल्मिकी स्टेडियम या ठिकाणचा रस्ता अशा अवस्थेत बनवलेला आहे. ते गज बघा कसे जुने आहेत, जुन्नट गज असलेले. याचे खालची लेवल पहा दगडाची आणि हा रस्ता बघा कशा अवस्थेत आहे. हे बघा, अशी भर टाकून त्यावरती सिमेंट कोबा करून हलका दर्जाचा दगड उर्वरित स्क्रॅप झालेलं मटेरियल आपल्याला दिसत आहे. स्क्रॅप झालेलं मटेरियल कुठून तरी उचलून आणून या ठिकाणी भरणा करून वरती माता मातीचा मुरुमा देऊन वरती मातीचा मुरुमा देऊन रस्त्याचं रुंदीकरण दाखवण्यात येऊन हा मोठा भ्रष्टाचार केला जाणार आहे आणि दिसूनही येत आहे. भारत शासनाचा अंदाजित रकमेचा बोर्ड तो किती किलोमीटर आहे आणि किती आहे, त्याची लांबी रुंदी किती आहे आणि त्याची अंदाजित रक्कम किती आहे असा बोर्ड लावलेला कुठंच आढळत नाही. बोर्ड न लावलेल्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून आणि त्याची चौकशी करून त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्याला दंड व सजा आहे. पण असे प्रावधान असूनसुद्धा ही नगरपालिका सावधान होत नसून त्या ठेकेदाराला मदत करत आहे. आज गेल्या सात आठ दिवसापूर्वी जो पाऊस झाला मनमाड शहरात, या ठिकाणी पोलीस डायरी वादळ न्यूजच्या वतीने इथे मोठमोठे खड्डे पडलेले अवस्थेमध्ये होते, पाण्याने गटरीसारखे साचलेले होते. तर पोलीस डायरी आणि वादळ न्यूजचा दणका ह्या मनमाड नगरपालिकेला बसला आणि लवकरात लवकर हे टेंडर पास करून धातूर मातूर काम चालू अवस्थेमध्ये दिसून येते. या का रोडच्या कामाला कुठेही पाणी मारलेले दिसत नाही आहे. जमिनीवरती शेणसारखा माल आथरून त्याच्या सिमेंटचा पत्ता नाही, रेतीचा पत्ता नाही. आता आपण बघत आहे, हे बघा रोडची किनार पहाई, हे बघा या अशा अवस्थेत रोडची किनार आहे. किनारपट्टीचा किनारपट्टीचा कुठलाही आधार या रस्त्याला नाही आहे. किनारपट्टी पहा, या अशा अवस्थेमध्ये या अशा अवस्थेत किनारपट्टी आहे. हे बघा, हे बघा किनारपट्टीला कुठलाही मोजमाप नाही आहे. अशा अवस्थेत हा रस्ता बनवला आहे. आता वरून फक्त सिमेंटचा मुलामा देऊन लोकांची शासनाची दिशाभूल करून हा मोठा कोट्यावधीचा भ्रष्टाचार हे मातब्बर ठेकेदार नेते मंडळी यांच्या घशात हा जनतेचा कर टॅक्सनी पैसा जमा झालेला जाणार आहे. हे कुठपर्यंत चालणार आहे? याचं श्रेय कोण घेणार आहे? रे रोड मंत्री नितीन गडकरी, देशाचे प्रधानमंत्री मोदीजी, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, या ग्रामीण विकास मंत्रीजी महाराष्ट्राचे, हे या रोडचं श्रेय घेणार आहेत का? कुठपर्यंत हे चालायचं? आणि मनमाड नगरपालिकेमध्ये मनमाड नगरपालिकेमध्ये एसीत बसलेले मुख्याधिकारी, बांधकाम अधिकारी कुठलीही शहानिशा करत नाही, ठेकेदाराला कुठलीही विचारपूस करत नाही. बसल्या ठिकाणी कंप्लेशन सर्टिफिकेट देऊन टाक. मुख्याधिकारी आणि बांधकाम अधिकारी नगरपालिकेचे हे कुठलीही शहानिशा न करता रस्त्याचं काम धातूर मातूर करून दोन तीन दिवसात कंप्लेशन सर्टिफिकेट देऊन आणि त्यांचा वेतन पगार काढून देतात, चेक काढून देतात. हे असला मोठा हा भ्रष्टाचार लोकांना दिसत आहे. बघा, आता आपण इकडे बघत आहोत या रोड रस्त्याला, हे बघा, हे अशी निष्ठुर दर्जाची खडी, त्याची भर टाकून, माती टाकून आणि त्याचा मुलामा देऊन त्यावर सिमेंटचा थर देऊन या अशा अवस्थेमध्ये बघा हे काम. हे काम हा लोकशाही पार्टीच्या वतीने तुम्हाला आता दाखवतो मी का हा रस्ता किती कमकुवत, कमजोर बनवलेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी त्या अशा अवस्थेत हा रस्ता बनवलेला आहे. शासनाची, जनतेची, देशाची ही दिशाभूल किती मोठ्या प्रमाणात आहे, याची लांबी रुंदी किती आहे त्याचा अंदाजित रकमेचा इथं नाम फलक सुद्धा नाही आहे. हे सपशेल दिसून येत आहे. अशा अधिकाऱ्यावर, ठेकेदारावरती आणि <clears throat> जुम्मेदार अधिकाऱ्यावरती कठोर ते कठोर कारवाई व्हा अशी जनतेची मागणी आहे आणि लोकशाही पार्टीच्या वतीने मी मागणी मागणी करत आहे लोकशाही पार्टीच्या वतीने का अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला, ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून नि त्यांना बडतर्फ करावा, निलंबित करावा आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. बघून हे हे घेऊ का आता? बघा, हे झाडं झुडपं, त्याच्यावरती माती ढकलून आणि कुठलाही दगड, सिमेंट, गज कुठलीच त्या गोष्टीसाठी वापरलेलं नाही आहे. फक्त माती दाबून वर कदाचित लोकांची दिशाभूल करायला सिमेंट कोबा करून साधा आणि त्याच्यात मोठा भ्रष्टाचार. आपण लोकशाही पार्टीच्या वतीने मनमाड शहरात निरीक्षण करत आहे आणि अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देते. हा बीम बघा, आत्ताच वाकलेला आहे.
हे दगड बघा, याच्यात सिमेंटाचा पत्ता नाही आहे, सिमेंट नाही आहे, उघडे पडलेले आहेत, ते भोंगळे दिसत आहेत दगड. या दगड बघा कसे टाकलेले आहेत नवीन रस्त्याला. ही लेवल बघा, सिमेंट नाही, वाळू नाही, त्याच्यामध्ये गज नाही, त्याची अवस्था पहा कशी आहे. आणि हा नदीच्या कोपऱ्याला हा बीम असून पावसामध्ये काय आता बी कधीही हा बीम खचू शकतो, पडू शकतो, एखाद्याची जीवितहानी होऊ शकतो. हे सरळ सरळ दिसून येते ना, हा बीम वाकड्या स्थितीत आत्ताच्या नवीन अवस्थेत असताना सुद्धा बघून घ्या, इकून घ्या, वाकडा बघा कसा बीम वाकड्या अवस्थेमध्ये केल्या जाणार आहे. आपण मनमाड शहरामध्ये आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर ते महर्षी वाल्मिकी स्टेडियम, महर्षी वाल्मिकी स्टेडियम या ठिकाणचा नवीन रस्त्याचं काम चालू आहे. आपण पाहता हे बघा कशा दर्जाचा हा रस्ता बनवलेला आहे. हा बघा, पहा बघा कशा रस्त्यात दरवाजा रस्ता बनवलेला आहे. एक गज बघा, ही लेवल बघा, हे खड्डं कशासाठी आहे आणि मातीची भर, ही मातीची भर कशासाठी आहे? तर हा रस्ता रुंद असल्याने हा रस्ता रुंद असल्याने इकडं सिमेंटचा गजाचा कुठलाही संबंध, या रस्त्याकडे सिमेंट गजाचा कुठलाही संबंध नस नाही नाही आणि तिथं मातीचा भराव टाकून सिमेंटचा रस्ता दाखवण्यात येणार आहे. हा मोठा भ्रष्टाचार भ्रष्टाचार दिसून येत आहे. बोर्ड न लावलेल्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून आणि त्याची चौकशी करून त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्याला दंड व सजा आहे. पण असं प्रावधान असून सुद्धा ही नगरपालिका सावधान होत नसून त्या ठेकेदाराला मदत करत आहे. आज जनता समोर येत नाही, भयभीत झालेली आहे. इथले ठेकेदार, इथले इंजिनियर, बांधकाम विभागाचे मुख्याधिकारी हे जिम्मेदार अधिकारी असून कुठली पाहणी करायला येत नाही आहे. हा उघड उघड भ्रष्टाचार दिसून येत आहे. आपण बघत आहे कशाही पद्धतीचे मटेरियल वापरून आणि त्या ठिकाणी ते लेवल करून आणि <clears throat> लाली पावडर लावून हा रस्ता पूर्णतत्वाकडे दाखवून आणि जनतेची दिशाभूल करून मोठा डल्ला मारत आहे. आणि ज्या ठिकाणी हा रस्ता दिसतोय आपल्याला, आज बघत आहे आपण त्या रस्त्याकडं, का अंदाजित रकमेचा बोर्ड हा कुठेही नाही आहे का ज्या नागरिकांना कळेल का शासनाचा, भारत शासनाचा अंदाजित रकमेचा बोर्ड तो किती किलोमीटर आहे आणि किती आहे, त्याची लांबी रुंदी किती आहे आणि त्याची अंदाजित रक्कम किती आहे, असा बोर्ड लावलेला कुठंच आढळत नाही. ठेकेदारांनी बांध हे काम चालू करण्या अगोदर तो बोर्ड लावणं खूप गरजेचं आहे, पण असा बोर्ड हा कुठंच दिसत नाही आहे. तर त्यासाठी सुद्धा तरतूद आहे शासनाने करून ठेवलेली. लोकशाही पार्टीच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहे मनमाड शहरात आणि या ठिकाणी पहा नवीनच रस्ता आहे, लेवल बघा, हे दगड बघा, हे कशा अवस्थेत आहे, खालची लेवल बघा, त्याचा थर बघा, त्याची जाडी बघा, त्याची रुंदी बघा आणि हा पहिला स्तर फक्त वरचा अशा पद्धतीने आहे आणि तो बी ढिसूळ निकृष्ट दर्जाचा दिसून येत आहे आपल्याला.
हम्म. तर
हे ना असं उडतं, तुला म्हणतो मी तर तू ऐकत नाही.
ठेकेदार गावापासून नाही.
ठेकेदार
आत्ता गेले पाच एक मिनिटं झाले असं तुम्ही याच्या आधी आधी.
काय काय नाव आहे ठेकेदाराचं?
ठेकेदारचं काळू शिंदे.
हा.
काळू शिंदे ठेकेदाराचं नाव आहे असं सांगण्यात आलं आहे. ते डिवायडरमधला भिंतीचा लेवल कशी बघा, किती निष्कृष्ट दर्जाची आहे आपण बघत आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, ही लेवल बघा आहे भिंतीची. इकडे घे.